आम समाज बचाव मोहीम सैनिक समाज पार्टीने सुरू केलेली मोहीम आहे. कारण या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंग्रजाच्या दबावापेक्षाही जास्त दबावात आम समाज राहत आहे. आम समाजातल्या नागरिकांनी कधीही या लोकांना निवडून दिलेलं नाही, स्वतःहून कधीही मतदान केलेलं नाही. मग ही प्रोसिजर जी चालू आहे 70-75 वर्षापासून ही एकदम चुकीची आहे, लोकशाहीला मान्य नसलेली आहे. कारण यांना 25-30% मतदान होतं आणि ते राजे होतात आणि त्या माध्यमातून ते पैसा गोळा करतात आणि आम समाजाच्या नागरिकावर दबाव तंत्र वापरतात. दबाव तंत्र वापरलेला देश आणि दबाव तंत्र वापरलेल्या देशातील समाज हा अंडर प्रेशर गेलेला असतो. नावाला लोकशाही आहे, नावाला लोकशाही आहे, जनतेचं सरकार नसतं. हे प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्ययाला येतं. मग आता हा अंडर प्रेशर असलेला समाज बाहेर कसा काढायचा, त्याला धैर्यवान करायचं, तर ते कार्य सुशिक्षित नागरिकांनी करायचं आहे. सुशिक्षित नागरिकानेच पुढे व्हायचं आहे आणि विशेष करून त्यामध्ये वकिलांनी तर पुढे झालंच पाहिजे, कारण it is binding duty of you. कारण तुम्ही कायद्याचं ज्ञान घेतलेलं आहे आणि कायदेशीर मार्गाने जर तुम्ही दुर्बीण लावून तपासलं तर निवडणूक पद्धत ही अंडर प्रेशर होत असते, हे तुम्ही जाणता. निवडणूक पद्धत बदलायची आहे, निवडणूक पद्धत आम समाजाच्या नागरिकाच्या हातात द्यायची आहे. यासाठी सैनिक समाज पार्टीचा हा उठाठेव चालू आहे. आता प्रत्येक निवडणुकीमध्ये जरी हे निवडून जात असले तरी ते काही राजे होत नाहीत, ते काही जनमताचे मंत्री, आमदार, खासदार नसतात, ते अल्पमताचे असतात. मग अल्पमताचे जाऊन जरी ते राजे महाराजे होत असले तरी त्यांना काही लोकप्रियता नसते. त्यांना वाटत असेल आम्ही विजयी झालो, तुम्ही विजयी झाला नाही, तुमच्या इतकी हार कोणाचीच होत नाही. कारण तुम्ही जरी इतिहासात तुमचं नाव आलं तरी ते दुष्टांच्या नावाच्या यादीत जाणार आहे. रावण, कंस आणि या कौरवांच्या यादीमध्ये नाव जाणार आहे आणि ते जाणार हे तुम्हाला कळणार नाही, कारण तुम्ही तेवढे बुद्धिजीवी नसल्यामुळे हे चालू आहे. पण बुद्धिजीवी असलेला आम समाज सैनिक समाज पार्टीने एकत्र केला आहे आणि सैनिक समाज पार्टीला यांच्या निवडणूक पद्धतीने निवडणूक लढायचीच नाही.
सैनिक समाज पार्टीने वेगळा मार्गाचा शोध लावला आहे, अल्प खर्चात निवडणुकीचा शोध लावला आहे आणि अल्प खर्चात निवडणुका शोधासाठी उमेदवार तयार होत चालले आहेत, ते सुशिक्षित होत चालले आहेत. आज मी एका मॉर्निंग वॉकच्या वेळेला एका पानाच्या टपरीवर थांबलो असता त्या मुलाला विचारलं की नगरसेवक पदासाठी निवडणूक <coughs> उभा राहतोस का, तर तो म्हणला की मला अंडर प्रेशर होता, त्याच्या बोलण्यातून जाणवलं. कारण अशा लोकांना, अल्पशिक्षित लोकांना ते कळत नाही की आपण लोकशाहीमध्ये राहतो, स्वातंत्र्य भारताचे नागरिक आहोत. मग हे समजत नसलं तर ह्या सुशिक्षितांचं काम आहे त्याला समजून सांगणं. सुशिक्षितांनी घाबरायचं कारण नसतं, म्हणून वकिलांना मी जास्त आव्हान केलं आहे, त्यासोबत माजी सैनिकांना आव्हान केलं आहे आणि त्यासोबत इतर क्षेत्रातील हायली क्वालिफाईड लोकांनी पण येणं गरजेचं आहे. कारण यामध्ये येण्यासाठी समाजसेवा होणार आहे, देशसेवा होणार आहे आणि देशामध्ये लोकतंत्र आणण्याची प्रक्रिया साध्य होणार आहे. आणि जनलोकतंत्र म्हणजेच आम समाजातल्या नागरिकातील उमेदवार अल्प खर्चात निवडून देणे आणि अल्प खर्चात निवडून आलेला उमेदवार सज्जन असतो, सत्याचं राज्य आणू शकतो आपण. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी निघालेल्या सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना आम समाजातील नागरिक आपोआप निवडून देणार आहे, अल्प खर्चात निवडून देणार आहे. आणि हेच प्रत्यय आता आम्ही सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेपुढे मांडलेला आहे आणि महाराष्ट्रातील जनता नक्की सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालली आहे. कारण त्याचं ज्वलंत उदाहरण आहे की आम्ही लोकसभा आणि विधानसभा लढलो आणि तुकाराम डफळसारखे उमेदवार, धैर्यवान उमेदवार ते तिसऱ्या क्रमांकापर्यंत मजल मारली. याचा अर्थ आमचं सैनिक समाज पार्टीचं हे बौद्धिक आंदोलन आहे. आम समाजातील नागरिकांना बचाव करायचा आहे, रिमूव्ह करायचं, अंडर प्रेशर असलेला समाज बाहेर काढायचा आहे आणि त्यासाठी आम समाजातील नागरिक साथ देत चालला आहे. त्यामुळं आम समाजातील सुशिक्षित नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.